नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे प्रीत. प्रीत तुझी माझ्या मनी, जसा श्याम राधेच्या मनी. प्रीत तुझी माझ्या मनी, जसा श्याम राधेच्या मनी. कृष्णचरणी तुळस जशी, हरिबावरी मीरा जशी. कृष्णचरणी तुळस जशी, हरिबावरी मीरा जशी. पावा छेडिता राधा जाई, पावा छेडिता राधा जाई, मोहरली बघ वनराई, मोहरली बघ वनराई. कृष्णलीला ही मोठी न्यारी, गोप गोपिका भाळल्या त्यावरी. कृष्णलीला ही मोठी न्यारी, भा गोप गोपिका भाळल्या त्यावरी. सावळा मोहन कृपा करी, प्रीत बहरली घरी दारी. सावळा मोहन कृपा करी, प्रीत बहरली घरी दारी. नमस्कार.